आज आपण पाहणार आहोत Master gravy. ही रेस्टॉरंटसारखी ग्रेव्ही कशी बनवायची ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यापासून आपण पनीर मखाना, काजू मसाला किंवा मटार पनीर भाज्या, वेगवेगळ्या भाज्या तुम्ही या मसाला ग्रेव्हीपासून बनवू शकता. जर तुम्ही घाई गडबडीत असाल, तुमच्या घरात पार्टी असेल तर तुम्ही पाच सहा दिवस आधी ही ग्रेव्ही बनवून तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवू शकता. ही मसाला ग्रेव्ही आठ दिवस ही फ्रीझरमध्ये राहू शकते आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ही ग्रेव्ही वापरू शकता आणि वेगवेगळ्या भाज्या बनवू शकतो. तर हे मी वीस पंचवीस काजू घेतले आणि वॉटरमेलनच्या बिया मी छोटी एक बाऊल घेतल्या आणि ते स्वच्छ पाण्यात धुवून घेणार आहे. आपल्याला मसाला ग्रेव्ही बनवण्यासाठी रिच फील येण्यासाठी आपल्याला हे काजू आणि वॉटरमेलनच्या बिया वापरायच्या आहेत. तर ते मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि उकळून घेणार आहे. तर कढईवरती मी थोडंसं पाणी घालून ते दोन मिनटं थोडंसं परतून घेणार आहे. मऊ झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला लावून अशी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर आपण बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. ह्याप्रमाणे बारीक पेस्ट तयार करायची आहे. आता ती आपण साईडला ठेवूया. आता कांदा आणि टॅमॅटो मी लाल टॅमॅटो घेतले. लाल टॅमॅटो मी चार मोठ्या आकाराचे घेतले आहेत आणि दोन मोठे कांदे लांबट असे कापून घेतलेत. हे आपण आता कसे फ्राय करायचे ते मी तुम्हाला दाखवते. जास्त फ्राय करायचं नाही आहे, मऊसर होईपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर त्याआधी आपण आलं लसूण घेऊया. तर ल आलं लसूणची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. लसूण मी पंधरा वीस पाकळ्या घेतल्या आहेत आणि तीन इंच आलं घेतलं आहे आणि आता हे मिक्सरला लावून मी बारीक पेस्ट अशी करून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये मी खडे मसाले घालून घेणार आहे. तर एक मोठा चमचा तेल घातलं आहे आणि त्यामध्ये मी दालचिनी दोन तुकडे आणि काळी मिरी चार पाच आणि चार पाच लवंग, दोन मोठ्या वेलच्या आणि तेजपत्ता घालून घेतला आहे. खडे मसाले आपल्याला तेलामध्ये जास्त भाजायचे नाही आहेत, फक्त थोडंसं तेलामध्ये परतून काढायचं आणि लगेच आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदाही आपल्याला मऊसर भाजायचा आहे, जास्त लाल करायचा नाही आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मिडियम ठेवायची आहे. याप्रमाणे कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि कांदा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टॅमॅटो घालायचे आहेत. टॅमॅटो आपण बारीक चिरून ठेवले होते, ते टॅमॅटो आपल्याला व्यवस्थित त्या कांद्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला चवीनुसार ग्रेव्हीला जेवढं लागेल तेवढं आपल्याला अंदाजे दीड चमचे मीठ घालून घ्यायचं आहे. याप्रमाणे मीठही घालून घेतलं आहे, टॅमॅटोही घालून घेतलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा साखरही घालून घेतली आहे. सा साखर जरूर घाला, म्हणजे ह्या ग्रेव्हीला टेस्ट खूप छान लागते. आता थंड झाल्यावर ही मिक्सरला चांगली पेस्ट करून घ्यायची. गरम मसाले, खडे मसाले टाकले आहेत, कांदा टाकला आहे पर परतून आणि टॅमॅटो टाकला आहे आणि मीठही आणि साखरही टाकलं आहे. आता ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे आपण. आता एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल ओतून घेतलं आहे आणि त्यामध्ये दोन तीन काळी मिरी, लवंग आणि दालचिनी आणि तेजपत्ता घालून घेतला आहे आणि लगेचच आपल्याला आलं लसूणची पेस्ट त्यात घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करा म्हणजे लागणार नाही. याप्रमाणे स्लो क गॅसवरतीच मी आलं लसूण पेस्ट तयार करून घेतलेली आहे, परतून घेतलेली आहे आणि त्यामध्येच मी लाल तिखट किंवा काश्मीरी मिरची तुम्ही घालू शकता कलर येण्यासाठी.
हे मी लाल तिखट मी तीन चमचे घातले आहे, धने पावडर दीड चमचा, हळद अर्धा टीस्पून आणि जिरं पावडर जिरा पावडर मी एक टीस्पून घातलं आहे. याप्रमाणे आपण मसाले घातले आहे. ह्याच्यात सिक्रेट मसाला घालायचा आहे, तो म्हणजे किचन किंग मसाला. किचन किंग मसाला एक टीस्पून घालायचा, एक टेबलस्पून घालायचा आहे. किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला एक टीस एक टेबलस्पून घालू शकता. थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि मी मसाले व्यवस्थित भाजून घेणार आहे. पाणी यासाठीच घालायचं आहे की मसाले आपले जळू नये. व्यवस्थित परतून घ्यायचं एक मिनटं. एक मिनटं परतून झाल्यानंतर आपण जी कांदा टॅमॅटोची पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित लागणार नाही असं आपण मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम स्लो करतच आपल्याला हा मसाला व्यवस्थित भाजून काढायचा आहे. दोन मिनटं परतल्यानंतर मी पाच मिनटं आता वाफून घेणार आहे. याप्रमाणे मीडियम गॅसवरती मी पाच मिनटं वाफून घेणार आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. याप्रमाणे आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. दोन मिनटं परत मी असं हलवून घेणार आहे आणि व्यवस्थित त्याला परतून घेणार आहे. याप्रमाणे आपले मसाला ग्रेव्ही तयार झाली आहे. कसा कलर छान आलेला आहे या मसाला ग्रेव्हीला बघा. याप्रमाणे तुम्ही मसाला ग्रेव्ही बनवून फ्रीजरमध्ये सात आठ दिवस ठेवू शकता आणि तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ही ग्रेव्ही वापरू शकता. तर मी तुम्हाला एक ग्रे ग्रेव्हीची भाजी बनवून दाखवते, या ग्रेव्हीची भाजी बनवून दाखवते. तर मी तुम्हाला जेवढी ग्रेव्ही घरात जेवढी माणसं असतील तेवढी आपण चार चमचे ग्रेव्ही ही आपल्या एका कढईमध्ये ओतून घेतली. मी त्याच कढईमध्ये चार चमचे मसाला ग्रेव्ही ओतून घेतलेली आहे. त्यामध्येच आपण एक टेबलस्पून तूप घालून घेणार आहे किंवा तुम्ही अमूल बटरही दोन टेबलस्पून घालू शकता. जर तुम्हाला मखाना पनीर करायचं असेल तर तुम्ही अमूल बटर घालू शकता किंवा तूप घालू शकता. आणि व्यवस्थित एक मिनटं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मटर घालून घेऊया. मटर घातल्यानंतर आपण ते व्यवस्थित परत परतून घेणार आहोत. मटर एक बाउल मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि ते टाकून घेतलेले आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि मटर चांगले आपल्याला शिजवून घ्यायचं आहे या मसाला ग्रेव्हीमध्ये. मटर लगेचच शिजतात, पाच पाच ते सात मिनटं लागतील. आणि अंदाजे आपण मटरला लागेल एवढंच आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आपण ग्रेव्हीमध्ये मीठ घातलेलं आहे. याप्रमाणे जर तुम्हाला तिखट जास्त पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट अर्धा टीस्पून घालू शकता. आता आपण मटार शिजवण्यासाठी पाच मिनिट पाच ते सात मिनटं झाकण लावून ठेवणार आहोत. आणि याप्रमाणे आपले मटार शिजलेले आहेत बघा. आणि त्यामध्येच मी कुस्करून कसुरी मेथी एक एक दोन टेबलस्पून घालून घेतलेली आहे. आणि आता मी पनीरचे तुकडेही त्यात घालून घेणार आहे. पनीरचे तुकडे घातल्यानंतर व्यवस्थित त्याला मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं आहे आणि एक मिनटं अलगद हाताने आपण परतून घेणार आहोत आणि आपली ही मसाला ग्रेव्ही तयार झाली आहे. तर त्यामध्ये मी थोडंसं फ्रेश क्रीम घालणार आहे.
दोन टेबलस्पून तुम्ही फ्रेश क्रीम घाला. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही साय फेटून घातलात तरी चालेल. दुधाची साय आपण फेटून ती घालू शकतो. तर मी याप्रमाणे क्रीम घालून घेतलेलं आहे. आपली मटार पनीर तयार झालेली आहे. याप्रमाणे तुम्ही वेगवेगळ्या भाज्या बनवून या ग्रेव्हीपासून बनवू शकता. तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी आणि जर तुम्हाला ही मसाला ग्रेव्ही फायदेशीर वाटली किंवा आवडली तर तुम्ही प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.